नामांतर दिनानिमित्त भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करताना नामांतर लढ्यात सहभागी असलेले भीमसैनिक. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गट मालेगाव शहर व तालुकाच्या वतीने ज्येष्ठ भीमसैनिक माननीय नदाजी कापडणे यांच्या हस्ते पुष्प अर्पित करून माननीय दादाजी महाले यांनी सामुदायिक बुद्ध वंदना घेतली. यावेळेस माजी ग्रामीण जिल्हाध्यक्ष माननीय दीपकभाऊ निकम, भारत चव्हाण, जिल्हा कार्याध्यक्ष माननीय सुनीलभाऊ यशोद, रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन कामगार युनियन अध्यक्ष माननीय सुदेशजी वाघ, आनंद यशोद, किरण पगारे, राजू खेडकर, नाना अहिरे, सुनील शिंदे, आनंद खैरनार, वाल्मिकराव सोनवणे, विष्णू शेजवळ, विनोद जाधव, शांताराम सोनवणे, देवा बिराडे, मधु भालेराव, राजेश पटाईत इत्यादी पॅन्थर भीमसैनिक हजर होते.
सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता.